नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. पगारात होणार भरघोस वाढ, डी ए होणार शून्य, कर्मचाऱ्यांवर होणार परिणाम. सरकारने कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मोठी आनंदाची बातमी दिली आहे. काय आहे ती आनंदाची बातमी हे बघण्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, नवीन नवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका. माहिती आवडल्यास आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला देखील विसरू नका. सरकारने लाखो कर्मचारी आणि निवृत्तीधारकांना आनंदाची बातमी दिली आहे. नुकताच टर्म्स ऑफ रेफरन्सला मंजुरी दिली आहे. याचा अर्थ येत्या काही महिन्यात सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतन आणि पेन्शनमध्ये मोठे बदल होताना दिसून येतील. डी ए होणार शून्य. सध्या कारकून आणि इतर कर्मचाऱ्यांना अठ्ठावन्न टक्के डी ए आणि एच आर एसह एकूण एकोणतीस हजार रुपये पगार मिळतो. तर डी ए रिसेट होऊन शून्य झाले तर मूळ वेतन वाढेल. नवीन मूळ वेतन वाढल्याने एच आर ए, प्रवास भत्ता आणि पेन्शन यामध्येही निश्चितच बदल होईल. डी ए शून्य झाल्यावर कर्मचाऱ्यांसाठी काय बदल होतील? डी ए कमी झाल्याचा अर्थ असा नाही की कर्मचाऱ्यांचे वेतन कमी होतील. याचा अर्थ असा की रक्कम पहिले स्वतंत्रपणे डी ए रूपात मिळत होती ती आता त्याच्या मूळ वेतनात जमा होईल. त्यामुळे भविष्यातील पगारवाढ आणि निवृत्ती वेतनातही वाढ होणार आहे. फिटमेंट फॅक्टरवरून पगारात वाढ. प्रत्येक वेतन आयोगानुसार यंदा फिटमेंट फॅक्टर पगार निश्चित करण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. अहवालानुसार यावेळी फिटमेंट फॅक्टर एक पॉईंट आठ ते दोन पॉईंट छेचाळीस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. अंदाजानुसार जर एक पॉईंट आठचा फॅक्टर लागू झाला तर कर्मचारी जसे कारकून आणि इतर कर्मचारी यांचे मूळ वेतन अठरा हजार रुपयांवरून वाढून बत्तीस हजार चारशे रुपये होणार आहे. सेवानिवृत्तीधारकांना होणारे फायदे. वेतन आयोगाच्या शिफारशी केवळ नोकरदार वर्गापुरत्याच मर्यादित नाही, तर पेन्शनर्सची पेन्शनही मूळ वेतनाच्या आधारे पुन्हा नव्याने मांडण्यात येईल. म्हणजे जेव्हा मूळ वेतनात वाढ होईल तर तेव्हा पेन्शनच्या रकमेतही वाढ होईल.